फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणेच्या वतीने बालगंधर्व कलादालन येथे छायाचित्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या छायाचित्र प्रदर्शनाचे उद्घाटन प्रसिद्ध छायाचित्रकार आनंद दिवाडकर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणे संस्थेचे अध्यक्ष संजय वायचळ, उपाध्यक्ष रामनाथ भट, सचिव जी करुणाकर, खजिनदार किशोर जगदाळे, माजी अध्यक्ष सुनील कपाडिया, उद्योजक एम बी नांबियार, कार्यक्रम प्रमुख मानव जैन आदी मान्यवर उपस्थित होते. या छायाचित्र प्रदर्शनामध्ये फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणे संस्थेच्या 65 छायाचित्रकारांनी आपले छायाचित्र प्रदर्शनामध्ये ठेवले आहे. या छायाचित्रांमध्ये wild life, architecture photography, bird photography, product photography, nature photography, fashion photography आदी विविध प्रकारातील छायाचित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. छायाचित्रांचे प्रदर्शन 17 ते 19 ऑगस्ट 2025 या दरम्यान पुण्यातील जंगली महाराज रस्त्यावरील बालगंधर्व रंगमंदिरातील बालगंधर्व कलादालन येथे सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले व विनामूल्य असणार आहे. तरी या प्रदर्शनास छायाचित्रकारांनी व छायाचित्रप्रेमी कला रसिकांनी अवश्य भेट द्यावी असे आवाहन फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणेच्या संयोजकांनी केले आहे.
मी आनंद दिवाडकर. मी आर्किटेक्चरल फोटोग्राफी या क्षेत्रामध्ये गेली 30 वर्ष काम केलेलं आहे. आज PSPच्या सिल्वर जुबली सेलिब्रेशन्सच्या फोटोफेस्ट 2च्या उद्घाटनाची संधी मला PSPच्या मेंबर्सकडून आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडून मिळाली. त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना पुढच्या 25 वर्षाच्या सुवर्णमय अशा कालखंडासाठी मनापासून शुभेच्छा देतो. आर्किटेक्चरल फोटोग्राफी या क्षेत्रामध्ये काम करत असताना मला PSPच्या मेंबर्सना आणि सगळ्यांना हे सांगायची इकडे इच्छा होते की ते तसं व्यवसाय आणि कला या दोन्ही दृष्टीने हे एव्हरग्रोईंग असं क्षेत्र आहे. आर्किटेक्ट्स हे एक त्यांच्या कामाच्या माध्यमातून एक जगावरती लास्टिंग इम्पॅक्ट देणारी लोकं असतात आणि ती फोटोग्राफी करणं म्हणजे त्यांच्या कामाला व्यवस्थित चौकट देणं आणि ते जगापुढे नेणं हे या क्षेत्राचं मेन कॉन्ट्रीब्युशन आहे. या फोटोग्राफीच्या कलेला आपण त्याच्यासाठी दाद दिली पाहिजे, कारण त्या माध्यमातूनच ते जगापुढे येत असतं. तर ह्याच्यामध्ये कला आणि व्यवसाय अशा दोन्ही संधी खूप प्रमाणात आहेत. माझ्या या माध्यमातून खूप छान या सगळ्या मंडळींशी माझी एक मैत्री झाल्यासारखं फिलिंग आहे. मी त्यांच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करण्याला उत्सुक आहे आणि या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून नवीन मुलं ज्यांना आर्किटेक्चर आणि डिझाईन, फोटोग्राफी या क्षेत्रामध्ये जर का काही करिअर किंवा इव्हन कला, बऱ्याच संधी आहेत. प्रदर्शनं भरू शकता, विषय सिलेक्ट करून बुक्स पब्लिश करू शकता, व्यावसायिक म्हणून काम करू शकता. अशा संधी या माध्यमातून मला माझ्या अनुभवाच्या आधारावर काही करता आलं तर मला नक्की आनंद मिळेल. कारण शेवटी फोटोग्राफी ही आपण सगळे त्याचा आनंद घेतलाय, तर त्याचा पुढच्या पिढीकडे तो जो एक आपला एक वसा आहे तो आपण पुढे पास केला पाहिजे असं मला मनापासून वाटतं.
नमस्कार, माझं नाव मुकेश देडिया उर्फ मानव. मी PSPच्या फाउंडर मेंबर आहे आणि 25वा वर्ष निमित्ताने हा जो फोटो फेस्टिवल चालू आहे त्याच्या इव्हेंट हेड आहे. आज आम्हाला खूप आनंद होतोय की हा photofest2silvershoecase या मेंबर्सच्या एक्झिबिशनमध्ये 65 सभासदांनी भाग घेतला आहे. हा PVSPच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढा जास्त मेंबर्सनी भाग घेतलेला आहे. तर या निमित्ताने मी सर्व मेंबर्सचा धन्यवाद करत इच्छितो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पुणेकर, सगळ्या पुण्याकर लोकांना मी आवाहन करतोय की जर तुम्हाला फोटोग्राफीची आवड असेल तर नक्की फोटोग्राफिक सोसायटी ऑफ पुणे ही PSP नावाची संस्था तुम्ही जॉईन करा आणि आपण सगळं एकत्र येऊन फोटोग्राफीच्या प्रकाश चित्राचा आनंद घेऊया.
मी advocate Kishor Jagdale, photography society of पुण्याचा एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर. आज या आमच्या असोसिएशनला 25 वर्ष कंप्लीट होतात. त्यानिमित्ताने पुण्यामध्ये आम्ही आमच्या सभासदांच्या कलाकृतीचं फोटोग्राफीचं एक्झिबिशन, जवळ 65 लोक यामध्ये, 65 सभासद फोटोग्राफर या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले आहेत. फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणे ही केवळ आर्ट लवर्सचा ग्रुप आहे. Photography is an art form हे आमचं ब्रीद आहे आणि ह्या ब्रीदला समावेशक होईल अशा पद्धतीचे फोटोग्राफर्स पुण्यामध्ये निर्माण झालेले आहेत आमच्या या असोसिएशनच्या माध्यमातून. आणि या 25व्या सिल्वर जुबिली इयर निमित्त आम्ही फोटो फेस्ट 1, ज्यामध्ये आमचे संपूर्ण भारतातील मान्यवर ऑनररी मेंबर्सचे आम्ही इथं फोटोग्राफीचं एक्झिबिशन भरवलं होतं. त्याचप्रमाणे अशा या मान्यवरांचे आम्ही वर्कशॉप आणि लेक्चर्स आणि आउटिंग अशा पद्धतीचं अरेंज केलेले होतं. आणि या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आमच्या सभासदांनी त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या फोटोग्राफीचा आनंद घेतला. आणि या फोटो फेस्ट 2मध्ये आमचे जे जवळजवळ 150-200 सभासद आहे, या सर्वांनी मिळून एक दोन दोन फोटो, तीन तीन फोटो प्रदर्शित करून पुणेकरांना एक नवीन छायाचित्रण कसं असावं या संबंधीचं एक मार्गदर्शनपर फोटोग्राफीचं एक्झिबिशन भरवलेलं आहे. सर्व पुणेकरांना विनंती की आपण निश्चित या 3 दिवसामध्ये या आमच्या बालगंधर्व येथील कलादालनाला भेट द्यावी. त्याचप्रमाणे 19 ऑगस्ट 2025 रोजी वर्ल्ड फोटोग्राफी डे आहे, जागतिक फोटोग्राफी दिवस. यानिमित्त आम्ही आमच्या असोसिएशनच्या सभासदांमधून उत्कृष्ट फोटोग्राफर ऑफ the year, उत्कृष्ट फोटो ऑफ the year आणि काही मान्यवरांचे आम्ही सत्कार करणार आहोत. तर यानिमित्त जास्तीत जास्त फोटोग्राफरनी, जास्तीत जास्त नागरिकांनी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी अशी मी आमच्या फोटोग्राफीच्या असोसिएशनमार्फत विनंती करतो.